नमस्कार आपण पाहत आहात आय बी एन जनमत न्यूज कठपळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना सहा लाखांचा धनादेशाचे वाटप आमदार शहाजी बापूंच्या पत्राची दखल मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मिळाली मदत कठपळेतील अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सहा महिलांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी एक लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याचे आदेश मुख्यमंत्री सचिवालयाने सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते शुक्रवार सहा सप्टेंबर रोजी आमदार शहाजबाऊ पाटील यांच्या हस्ते कटपळ येथील अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सहा महिलांच्या नातेवाईकांना धनादेशाचे वाटप करण्यात आले मंगळवार अठरा जून दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर कराड रोड वडील चिकमहोत जवळ बंडगरवाडी पाटी येथे रोजंदारीने कामाला जाणाऱ्या सहा मजूर महिलांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने कटपळ गावासह तालुक्यावर शोक काळा पसरले होते या अपघातात अश्विनी शंकर सोनार इंदुबाई बाबा ये शर्माबाई लक्ष्मण जाधव कमल यल्लाप्पा बंडगर सुलोचना रामा भोसले मनीषा आदिनाथ पंडित सर्वजण राहणार कटपळ तालुका सांगोला यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आमदार शहाजीभाऊ पाटील यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त करून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची तसेच जखमी महिलेंच्या उपचारासाठी पंचवीस हजार रुपयाची व्यक्तिगत मदत दिली होती तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अधिकची मदत मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार केला होता या पत्राची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली असून सकारात्मक प्रतिसाद देत विशेष बाब म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून तात्काळ आर्थिक मदत देण्याच्या सूचना दिल्या होत्या मुख्यमंत्री सचिवालयाने सहसचिव कैलास बिलोनीकर यांनी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करून कटपळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी एक लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याच्या सूचना दिल्या होत्या शुक्रवार सहा सप्टेंबर रोजी आमदार शहाजीबाब पाटील यांच्या हस्ते कठपळ येथील अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सहा महिलांच्या नातेवाईकांना धनादेशाचे वाटप करण्यात आले यावेळी प्रांताधिकारी बी आर माळी नायब तहसीलदार मंडल अधिकारी प्रशांत जाधव परमेश्वर हाके दत्ता बंडकर अंबादास हांडे जेजीनाथ धंगेकर अजित भिंगे तानाजी हांडे विकास खरात आदी उपस्थित होते